मिरजेतील ऐतिहासिक गणेश तलावाची दुरवस्था झाली होती. सर्वत्र कचरा जमा झाला होता. या ठिकाणी काही नागरिकांनी घोड्यांचा तबेला केला होता. याबाबत अनेक वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून मिरज सुधार समितीने याबाबत आवाज उठवून आंदोलनाचा इशारा दिला होता. याबाबत शनिवारी महापालिका आरोग्य विभागाच्या वतीनं ऐतिहासिक गणेश तलावात स्वच्छता मोहीम राबवत जवळपास पाच टन कचरा उचलण्यात आला. या ठिकाणी नागरिकांनी केलेल्या घोड्यांचा तबेला काढण्यात आला. परिसरात सर्व स्वच्छता करत औषध फवारणी करण्यात आली. या ठिकाणी खाद्यपदार्थ विक्री करून कचरा गणेश तलावात टाकणाऱ्या खाद्यपदार्थ विक्रेत्यांना नोटीस देण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका. स्वच्छ सुंदर हरित महानगरपालिका करण्याच्या उद्देशाने माननीय आयुक्त, अतिरिक्त आयुक्त सो, उपायुक्त सो यांनी सूचित केल्याप्रमाणे स्वच्छ तलाव सुंदर तलाव ही संकल्पना आम्ही सुरू केलेली आहे. प्रामुख्याने गणेश तलावाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण कचरा हा आम्ही काढून त्याचा निचरा करण्यासाठी या ठिकाणी आपण ठेवला होता. काल पूर्ण आम्ही तळ्यातला कचरा काढलेला आहे आणि या ठिकाणी आज पूर्ण कचरा उचलून घेतलेला आहे. मी मिरजकरांना एकच आवाहन करीन की आपल्याला पर्यावरणपूरक तलाव करण्याच्या दृष्टीने आपण कुठल्याही पद्धतीचं इतर कुठलंही साहित्य या तलावात टाकू नये. गणेश तलावाच्या माध्यमातून एक ऐतिहासिक वास्तू म्हणून आपण या ठिकाणी गणेशाचं विसर्जन करतो. या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून गणपती दान ही संकल्पना एक चांगला उपक्रम महानगरपालिका प्रशासनाने घेतला होता आणि कुंडात विसर्जन करण्याच्या दृष्टीने सुद्धा हा एक उपक्रम घेतला होता. पुढच्या काळात सुद्धा कमी उंचीच्या मूर्ती आणि शाडूच्या मातीच्या मूर्ती होण्याच्या दृष्टीने सुद्धा आमचा प्रयत्न सुरू आहे. तर मी पुन्हा एकदा सर्व मिरजकरांना आवाहन करतो की आपला गणेश तलाव स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम करण्याचे आहे. धन्यवाद. प्रामुख्याने आत्तापर्यंत महानगरपालिका प्रशासनाने पाच टन कचरा या गणेश तलावामधून काढलेला आहे. या ठिकाणी गणेश तलावाला लागूनच खाऊ गल्ली आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी उरलेलं जे अन्न आहे ते या ठिकाणी गणेश तलावात टाकलं जातं. मी महापालिका प्रशासनाच्या वतीनं खाऊ गल्लीतील सर्व जे खोकेधारक असतील किंवा गाळेधारक असतील यांना आवाहन करेन की आपण अशा पद्धतीने कुठलाही कचरा अथवा खाल्लेलं अन्न या तळ्यामध्ये टाकू नये. जर अशा पद्धतीचे आढळल्यास तर रीतसर कारवाई केली जाईल आणि त्याचप्रमाणे आत्ता जेवढे खाऊ गल्लीमध्ये असणारे जे गाडे असतील त्यांना रीतसर नोटीस देऊन अशा पद्धतीची कारवाई महापालिका प्रशासन करणार.